नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. मित्रांनो, 4 जून डी डे लवकरच येणार आहे आणि सर्वत्र वृत्तपत्रामध्ये, इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये, पत्रकारांमध्ये, TV चॅनल्समध्ये सगळीकडे प्रचंड उत्सुकता लागून राहिली की 4 तारीखला काय होणार, <coughs> मोदी आणि हे दोन गुजराती परत येणार का इंडिया आघाडीचं सरकार येणार, याबद्दल विविध तर्क वितर्क सुरू आहेत. अनेक <coughs> अनेक पत्रकारांनी तर नवीन नवीन व्हिडिओ करून आपापले अंदाज व्यक्त केलेले आहेत. मी पण आज तोच विषय तुमच्याशी चर्चा करणार आहे. 4 तारीखला जर या दोन्ही गुजरात्यांना म्हणजे BJPला जर 272चा आकडा पार करता आला नाही, 272च्या जागा त्यांना जिंकता आल्या नाहीत आणि साधारण 200 ते 220 अशा प्रकारच्या जर जागा मिळाल्या आणि इंडिया ब्लॉकला जवळजवळ 300च्या आसपास जर जागा मिळाल्या तर काय होईल? हे दोन गुजराती मोदी आणि शहा हे दोघंही सत्ता सरळ सरळ सोडतील का आणखीन काहीतरी प्रॉब्लेम्स, समस्या भारतीय लोकशाहीपुढे नवीन आव्हान उभं करतील किंवा कसं, याची चर्चा आज आपण करणार आहोत. मित्रांनो, जर समजा मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की साधारण भारतीय जनता पक्षाला 175 ते 190 याच दरम्यान जागा मिळणार. काही म्हणतात 220 मिळतील, काही म्हणतात 240, 250 आणि गोदी मीडिया तर नेहमी 400वरच सांगतोय. पण समजा साधारण त्यांना 200 225 जागा मिळाल्या आणि 50-60 सीट जर त्यांना कमी मिळाल्या तरी देखील काँग्रेसला काही 200-250 जागा मिळणार नाही आहेत, समाजवादी पक्षाला काही तेवढ्या मिळणार नाही आहेत, शिवसेनेला काही तेवढ्या मिळणार नाही. त्यामुळे लार्जेस्ट पॉलिटिकल पार्टी म्हणून BJPच येणार आहे, ही गोष्ट नक्की आहे. आणि अशा वेळेला घटनेतील तरतुदीनुसार, रिवाजानुसार, पूर्वपार चालत आलेल्या भारतीय लोकशाहीमधील रिवाजानुसार राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू ह्या त्यांच्या सबकॉन्शियस जे काय सांगेल, त्यांच्या सदसद विवेक बुद्धीला अनुसरून सिंगल लार्जेस्ट पार्टी जी कोण असेल, मग ते BJP असेल किंवा आणखीन कोण त्याला पहिलं निमंत्रण सरकार स्थापनेचं देतील आणि त्यांना सांगतील की एक 4 दिवस, 5 दिवस, 15 दिवस, महिनाभरामध्ये तुमची लोकसभेच्या फ्लोअरवर तुमचं बहुमत सिद्ध करा. आणि असं जर झालं तर मात्र फार मोठी समस्या निर्माण होऊ शकते. कारण भारतीय जनता पक्षाने जी सरकार पाडलेली आहेत विरोधी पक्षांचं, तिथे महाराष्ट्रामध्ये तर प्रत्येक MLAला 50 कोटी रुपये दिले.
आणि लोकसभेचं सरकार परत 5 वर्षांनी आणण्यास, परत 5 वर्ष सत्ता उपभोगण्यासाठी मोदी आणि शहा ही गुजराती कंपनी 50 कोटी काय एकेका खासदाराला 200 कोटी 300 कोटी पण द्यायला मागे पुढे पाहणार नाही सत्ता काबीज करण्यासाठी. आणि मी एकदा बहुमत सिद्ध झालं की मग त्यानंतर इंडिया ब्लॉकच्या बहुसंख्य खासदारांना काही ना काही कारणं काढून त्यांना त्या सेशनसाठी त्यांचं सदस्याचं निलंबन करून ते सरकार चालवू शकतात. ही एक पॉसिबिलिटी आहे. परंतु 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 हे करत असताना जर इंडिया ब्लॉक ते न करता, कारण तो प्रिरॉगेटिव्ह जो आहे तो मुख्य प्रेसिडेंटचा प्रिरॉगेटिव्ह आहे, प्रेसिडेंटचा प्रिरॉगेटिव्ह असल्यामुळे प्रेसिडेंटचाच प्रिरॉगेटिव्ह असल्यामुळे राष्ट्रपती कोणालाही बोलवू शकतात. राष्ट्रपतींनी जर विरोधी पक्षाच्या, कारण हे जे इंडिया ब्लॉक जो तयार झाला आहे तो इलेक्शनच्या अगोदर जवळजवळ 6 महिने त्याची पूर्वतयारी झाली होती आणि त्यांनी इलेक्शन्स देखील एक संघटितपणे लढवलेले आहेत. त्यामुळे राष्ट्रपती स्वतःच्या सदसद विवेकबुद्धीचा उपयोग करून इंडिया ब्लॉकच्या त्यांचा जो कोण नेता ते जाहीर करतील त्याला देखील सरकार स्थापन करण्यासाठी बोलावू शकतात आणि त्याला देखील एका ठराविक मुदतीमध्ये त्यांचं बहुमत लोकसभेमध्ये सिद्ध करण्याची संधी देऊ शकतील. पण दुसऱ्या बाजू हे झालं ह्या कायद्यानुसार कायद्यामध्ये नमूद केलेल्या ह्या तरतुदी आहेत. पण समजा जे आपण काही पाहतोय ते म्हणजे गेले 2 दिवस नरेंद्र मोदी, पंतप्रधान नरेंद्र मोदी कुठल्याही प्रचारसभेत गेले नाहीत. ते घरी बसून किंवा ऑफिसमध्ये बसून सगळ्या फायलीचा निचरा करतायत. पार्लमेंटची जी सिक्युरिटी होती, लोकसभा आणि राज्यसभेची जी नवीन संसद भवनाची सिक्युरिटी तिथे सेंट्रल रिझर्व्ह पोलीसच्या ताब्यामध्ये ती दिलेली आहे. इलेक्शन कमिशनरला, चीफ इलेक्शन कमिशनरला झेड सिक्युरिटी दिलेली आहे. मार्केटमध्ये अशी न्यूज आहे की अडानी आणि अंबानी हे पैशाचा बंदोबस्त करण्यासाठी बिर्ला, टाटाज, अदानी आणि अंबानी हे चार हे हा आणि असे अनेक ग्रुप हे मार्केटमधून पैसा तयार करण्याच्या कामाला जोमाने लागलेले आहेत. असं सर्वत्र चित्र असताना आपल्याला माझ्या डोळ्यासमोर येतो तो म्हणजे ट्रम्प जेव्हा निवडणूक हरले प्रेसिडेंटची, त्यावेळेला त्यांनी केलेली कॅपिटॉल हिलच्या माध्यमांना केलेली नाटकं, तसंच काहीच ह्या दोन गुजरात्यांच्या मनात नसेल ना, म्हणूनच त्यांनी पहिलं म्हणजे चीफ इलेक्शन कमिशनरला झेड सिक्युरिटी दिली. कारण लोकं जर रस्त्यावर उतरली तर लोकांचा सर्वात जास्त राग असणार तर ते इलेक्शन कमिशनवर, चीफ कमिशनरवर, आणि त्याच्या संगनमताने त्याच्याच याचप्रमाणे इलेक्शनमध्ये जे काय म्हणजे बेकायदेशीर गोष्टी इलेक्शन कमिशनने केल्या, त्याचा प्रचंड राग जनतेच्या मनामध्ये आहे, म्हणून त्याला झेड सिक्युरिटी देऊन ठेवली आहे. CRPF, central reserve पोलीसला पार्लमेंटची सिक्युरिटी देऊन त्यांच्या मॉक ड्रिल वगैरे सगळ्या आता दिल्लीमध्ये सुरू आहे. अशा प्रसंगी मोदींनी जर ही रिस्क घेतली, मोदी आणि शहानी या गुजरात लॉबी, की सत्ता सहजगत्या सोडायची नाही. लोकशाही राज्यपद्धतीमध्ये सत्तांतरणाला फार महत्त्व आहे आणि ते देखील शांतता मार्गाने सत्तेचं हस्तांतरण करण्याला फार महत्त्वाची भूमिका आहे. पण जसं संस्कृतमध्ये म्हणतात ना, विनाशकाले विपरीत बुद्धी, तसं जर ह्या दोघांना काही झालं आणि त्यांनीच ट्रम्प आणि ते दोन्ही हातात हात घालूनच होते ना नेहमी, ट्रम्प आणि मोदी, तर त्यांनी आता जर असं ठरवलं की आपण हीच गोष्ट करायची आहे, इथे असं नाटकं करू, तर मात्र भारतीय लोकशाही पुढे एक प्रचंड असं मोठं आव्हान हे दोन गुजराती उभं करू शकतील. आणि ते मग कसं सोडवणं हे आज कोणालाही त्याबद्दल प्रेडिक्शन किंवा त्याच्याबद्दलचा अंदाज व्यक्त करता येणार नाही. तुम्हाला खरं सांगतो ना, ह्या दोघांनी आणि उद्योगपतींनी आज गेल्या 10 वर्षामध्ये जे भारतीय लोकशाहीच्या चारी स्तंभांना जे खिळखिळे करून सोडलं आहे, सगळे चारी स्तंभ आपल्या लोकशाहीचे चारी स्तंभ खिळखिळे झालेले आहेत. आणि हे राजकीय नेते म्हणजे पंतप्रधान, होम मिनिस्टर आणि उद्योगपती, काही निवडक उद्योगपती ह्यांनी मिळून केलेलं हे षडयंत्र आहे. ह्या षडयंत्राचा जेव्हा आपण विचार करतो, अभ्यास करतो, ॲनालिसिस करतो, त्यावेळेला नेहरूंनी काय मोठी दूरदृष्टी दाखवून त्या काळामध्ये नेहरूंनी ह्या उद्योगपतींच्या लॉबीला कसं चार हात दूर ठेवलं होतं, त्याचं कारण आज आपल्याला कळते. ह्या गेल्या 10 वर्षामध्ये मोदी आणि शहानी या उद्योगपतींच्या लॉबीला इतकं फ्री हँड दिलं, हे फक्त मुखवट आहे. ते दोघं जे शहा आणि मोदी आहेत हे नुसतं मुखवट आहे. खरं राज्य चालवत आहेत, राज्य कोणाच्या सल्ल्यानुसार चालते ते उद्योगपतींच्या, जी कोण तथाकथित 22 घराणी आहेत त्यांच्या सल्ल्यानुसार त्यांचे आर्थिक त्यांचे जे आर्थिक सौदे आहेत किंवा त्यांचं जे आर्थिक कारण आहे त्यांचे हितसंबंध जपण्यासाठी मोदी आणि शहा काम करत आहेत. तुम्हाला सांगतो ना, एक गोष्ट सांगण्यासारखी आहे, म्हणजे नेहरूंनी ना नेहमी चार हात ना या सगळ्या उद्योगपतींना दूर ठेवलं होतं. भारताच्या औद्योगिकरणासाठी, आर्थिक धोरणांसाठी ते कधीही म्हणजे त्या जे कायदेशीर तरतुदी आहेत त्या सोडल्या तर त्याच्या पलीकडे जाऊन नेहरूंनी कधी उद्योगपतींशी संगनमत केलं नाही. JRD Tata आणि नेहरूंचे ते वैयक्तिक चांगली मैत्री होती, पण त्यांच्या कधीही मैत्रीच्या आड त्यांनी JRDंशी कधीही भारताच्या आर्थिक धोरणाबद्दल त्यांचा सल्ला ऐकला नाही किंवा त्यांना सल्ला देण्याची परवानगी पण त्यांनी कधी दिली नव्हती. इतकी प्रचंड त्यांना जाण होती प्रत्येक साध्या साध्या गोष्टींची. ह्या संदर्भात तुम्हाला एक गोष्ट सांगतो, म्हणजे इंदिरा गांधींच्या काळामध्ये माहिती आहे ना, महाराष्ट्रामध्ये स्थानिक लोकाधिकार समितीची जेव्हा चळवळ उभी राहिली शिवसेनेच्या माध्यमातून, त्यावेळी तिथे एअर इंडिया ही कंपनी टाटाची होती ना, तर त्यांचा नंदा नावाचा डायरेक्टर होता, त्यांनी बाळासाहेबांना भेटीचं टायमिंग दिलं की ह्या क्षणाला या वेळेला तुम्ही मला भेटा म्हणून.
पण तो साहेब भेटायला आले तर तो 1.5 तास उशिराने आला. याच्या रागानं तिकडे जमलेला मोर्चा घेऊन आलेल्या सगळ्या शिवसैनिकांनी त्याची चांगली धुलाई केली, प्रचंड धुलाई केली. त्याच्या कॅबिनमध्ये जाऊन पण त्याची धुलाई केली. या प्रसंगानंतर JRD Tata त्या नंदाला घेऊन इंदिराबाईंना भेटायला गेले. इंदिराबाईंनीच त्यांना विचारलं की काय याला, why he has been beaten so mercilessly, असं JRDना विचारलं. तर JRD म्हणाले, there is a movement coming up in the state of Maharashtra of the local people and they are demanding 80% employment opportunities in the Maharashtra. We did not give it, so they beat him. Indira गांधींनी फक्त म्हणे JRDकडे बघितलं आणि त्यांना सांगितलं, you may go now. म्हणजे नेहरू आणि इंदिरा गांधींना राजकारणाची केवढी समज होती. ह्या उद्योग JRDसाठी उद्योगपतीला देखील त्यांनी एक शब्द न बोलता परत पाठवलं. जनतेची नस कुठे आहे त्यांना कळली. आणि आज आपण काय पाहतोय? आज सगळं सरकार म्हणजे ईस्ट इंडिया कंपनीने जसं भारताला लुटून नेलं तसं ही इंडस्ट्रियल लॉबी आज भारताला लुटते. गेल्या 10 वर्षात तर त्यांना मोकळं रान दिलेलं आहे. तुम्ही एम्प्लॉयमेंट जनरेट करत नाही आहे, तुम्ही सरकारच्या याचं काही करत नाही आहे, पण तुम्ही सरकारी बँकांमधनं जनतेचा हजारो कोटी रुपयाचा लोनच्या रूपाने घेताय आणि त्याची परतफेड न करता हे सरकार ते लोन माफ करते. शेतकऱ्यांची 5,000 कोटीची कर्ज माफ करायला यांना त्रास होतो, पण लाखो कोटींची उद्योगपतींची लोन कोणाला न सांगता हे सगळे माफ करतायत. ह्या पार्श्वभूमीवर येणाऱ्या 4 जुलैमध्ये काय होणार याची उत्सुकता जनतेला लागून राहिलेली आहे. कळलं की नाही? त्यामुळे मी ज्या तुम्हाला कायद्यातल्या तरतुदी सांगितल्या की असं असं होऊ शकतं, असं नाही झालं तर काय? जर नाही त्यांनी ठरवलंच की आता आपण भारतीय लोकशाहीसमोर एक मोठं आव्हान उभं करूया आणि झालेला निर्णय मानूयाच नको, तर काय होईल? त्याच्यातनं किती हिंसा होईल, किती लोक मारले जातील, याचा काही अंदाज नाही. त्यांनी बेकायदेशीररित्या म्हणजे आता काळजीवाहू सरकार आहे, तिथे मंत्रिमंडळ नाही आहे, असं असताना देखील त्यांनी लष्कर प्रमुखांना 1 महिन्याची मुदतवाढ दिली आहे, याचं काही कारण नाही आहे आणि ते बेकायदेशीरच आहे असं मला वाटतं. कारण तिथे सरकारला याच्यामध्ये निर्णय घेण्यात तिथे मंत्रिमंडळात हा प्रस्ताव यायला पाहिजे, तो मान्य व्हायला पाहिजे, त्याच्यानंतर त्याचे प्रोसिजर्स आहेत ते करायला पाहिजे. ते न करता एका चिठ्ठीवर त्यांनी त्यांना 1 महिन्याची मुदतवाढ दिली, ह्याचं कारण काय? चीफ इलेक्शन कमिशनरला झेड सिक्युरिटी देण्याचं कारण काय? पार्लमेंटची सगळी सिक्युरिटी सेंट्रल रिझर्व्ह पोलीस फोर्सला का दिली? याची कारणं मोदी सरकार देत नाही आहे. मोदी आज 4 दिवस गेले, गेले 2-3 दिवस ऑफिसमध्ये बसून फायलीवर सह्या करतायत, सेक्रेटरींच्या ट्रान्सफर करतायत, ते अधिकार पण त्यांना आत्ता नाही आहेत सध्या काळजीवाहू सरकारला. तरी देखील ते हम करे सो कायदा या रीतीने हे गुजराती दोघंही अशा रीतीने धुमाकूळ घालतात. त्यामुळे मित्रांनो, येणाऱ्या 4 जूनला जेव्हा लोकसभेच्या निवडणुकीचे निकाल जाहीर होतील त्यावेळेला तुम्ही अशा भ्रमात राहू नका की बाबा इंडिया ब्लॉकचं सरकार येणार आणि सर्व सुरळीत येईल. हे तिकडे बसलेले यांची विनाशकाले विपरीत बुद्धी जर यांना सुचली आणि ह्यांनी जर असं काही करायचं ठरवलं तर देशापुढे फार मोठं एक समस्या निर्माण होणार आहे. त्याच्याबद्दल विचार करा. मी गेल्या 1992पासून जे आर्थिक धोरण ओपन झालं त्यापासून 2024पर्यंत भारताच्या आर्थिकरणामुळे तुमचा, माझा, देशाचा काय फायदा झाला याबद्दलचा एक व्हिडिओ घेऊन त्वरित तुमच्या भेटीला येणार आहे. तोपर्यंत हा माझा आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर कृपया तो लाईक करा, तो सबस्क्राईब करा, तो शेअर करा आणि कृपया माझा जो चॅनल आहे, पॉलिटिकल चॅनल आहे, Times Of Maharashtra ला सबस्क्राईब करा. कळलं की नाही? हा व्हिडिओ व्हायरल करण्याचा प्रयत्न करा आणि माझा नवीन व्हिडिओ येईपर्यंत प्लीज टेक केअर.